MAHA NGO FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.
MAHA NGO FEDRATION संस्थेकडून 7 गायींची सुटका करत त्यांना पारंजपोळ गोशाळेत पाठवण्यात आले असून संबंधित शेतकऱ्याला 14,000 रुपयांची मदत करण्यात आली आहे. MAHA NGO FEDRATION गोसंरक्षणासाठी कटिबद्ध आहे. गोहत्येवर पूर्णपणे बंदी यावी यासाठी संस्था अव्याहतपणे कार्यरत असल्याचे सर्वश्रुत आहे. म्हणूनच गोरक्षणासाठी शेतकरी बांधव संस्थेशी संपर्क साधत असतात. लवासाच्या बापू मरगळे आणि धोंडीबा मरगळे यांच्याकडून गोरक्षक अभिषेक मुळे यांना 7 गायींना कसाईखान्यात नेण्याची शक्यता असल्याची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ संपर्क साधून महा एनजीओला सांगितले. 2 शेतकऱ्यांकडील प्रत्येकी 3 आणि 4 गायी असल्याची खात्री होताच संबंधित शेतकऱ्यांना 14,000 रुपये देऊन या 7 गायींची सुटका करण्यात आली आणि पांजरपोळ गोशाळेत या गायींची व्यवस्था करण्यात आली. गोसंरक्षणाच्या या कार्यात रवी झवर यांचे विशेष सहकार्य लाभले.
MAHA NGO फेडरेशनच्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.